नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आहे चिंचेचं रोप कसे लावायचे या विषयावर आपण आज बोलणार आहोत आणि आपल्याला चिंचे झाड लावून दाखवणार आहोत. तर साधारणपणे काय करायचं, पहिली स्टेप आपल्याला जो आहे खड्डा, तर खड्डा सगळ्यात मेन असतो. काय करायचं आपलं पहिल्यांदा की साधारणपणे 1.5 फूट खोल आणि 1.5 फूट रुंद असा प्रकारे खड्डा घ्यायचा आहे. आणि खड्डा बघू शकता आपण कशा प्रकारे मी घेतला आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यात महत्त्वाचं आहे आपलं चिंचेचं रोप. तर बघू शकता हे आपलं जे चिंचेचं जे रोप आहे ते आहे प्रतिष्ठान जातीचे चिंच. हे प्रतिष्ठान जातीचे चिंच, हे कलमी चिंच असते आणि याला जे फळ आहे ते साधारण 2 ते 3 वर्षानंतर चांगल्या प्रकारे याला फळ येतं. आणि याला कलम सगळ्यात महत्त्वाचं आहे. रोप घेताना तुम्हाला कुठं बी काय करायचं, कोणत्या नर्सरी जाताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते कलम. आता बघू शकता ही इथं तुम्हाला दिसतं ते इथं समोर हे कलम आहे. हे जर कलम असेल तर चिंच घ्या. जर आपण गावठी चिंच लावली, जी गावरान चिंच आहे, ती गावरान चिंच लावल्यानंतर साधारणपणे 7-8 वर्षानंतर त्याला फळ येतं किंवा 10-10 वर्षसुद्धा झाडाला फळ येत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं, कलमी चिंच निवडायची. कलमी चिंच निवडली म्हणजे कसं आपल्याला उत्पन्नही लवकर मिळेल. तर ठीक आहे, आता आपण सांगू तुम्हाला खड्डा कसा कसा भरायचा आणि त्यामध्ये काय काय टाकायचं. आपण बघू शकता मी हा जो आहे गड्डा आहे तो कशा प्रकारे ठेवला आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता आपण जी चिंचेची मुळे आहेत ती कशा प्रकारे आहेत, कारण तू हे जे सगळं सेट झालं आहे हे बघू शकता आपण. जरी उचललं तर हे पडत नाही आहे. अशा प्रकारे आपलं व्यवस्थितपणे असं ठेवायचं आहे आणि बघायचं आपल्याला झाड सरळ आहे वाकडं आहे, बराबर 90 अँगलमध्ये झाड बसलं पाहिजे. बघू शकता आपण. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलम बुडलं नाही पाहिजे. बघू शकता आपण जरी असं घेतलं तरी इथपर्यंत येईल, म्हणजे हे कलम जे आहे वरती राहिलं पाहिजे, ते जेणेकरून आपल्याला जे मुंगी आहेत काय आहे इथं कीटक आहेत ते आपल्या झाडाला खाणार नाहीत. त्यानंतर आपल्याला जे आहे कुजलेलं शेणखत आहे, बघू शकता आपण हे गाईचं शेणखत आहे, 2 वर्ष जुनं आहे आणि बघू शकता कशा प्रकारची माती झाली आहे. कारण तो प्युअर शेणखत ह्याला म्हणतात, जणू काय माती असं झालं म्हणजे ब्लॅक कलर, म्हणजे याला गांडुळांनी किंवा इतर कीटकांनी याला खाऊन खाऊन बघू शकता आपण, म्हणजे प्युअर शेणखत तयार झालं आता हे आपल्याला. त्यानंतर काय करायचं आपल्याला, हे शेणखत टाकायचं खड्ड्यामध्ये अशा प्रकारे बघू शकता आपण. आणि अशा प्रकारे आपल्याला काय लावायचं ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, जे आपली BSC powder आहे ती टाकायची आणि थोडंफार ह्युमिक्स दाणे टाकायचे. टाकल्यानंतर काय होईल, त्याच्यामुळे जे आहे ते फास्ट वाढेल आणि आपलं जे BSC powder आहे त्यांनी काय होईल, झाडाला जो फंगस आहे काय आहे ते होणार नाही. आणि लावल्यानंतर काय करायचं, त्याला 10 दिवसामध्येच आपल्याला ह्युमिक्सची आळूनी आणि आपल्याला हे करायचं आहे, बुरशीनाशक ते हाणल्यानंतर काय होईल, झाडाला जे आहे कोणतीही इजा पोचणार नाही आणि आपलं झाड चांगल्या प्रकारे वाढू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता आपण अशा प्रकारे आपलं झाड लावलं आहे आणि त्यानंतर आपली जी माती आहे रानाची ती अशी टाकून द्यायची आणि झाडाला चांगल्या प्रकारे आळं करायचं आणि आपलं झाड झालं लागवड. अशा प्रकारे आपण ही चिंचेची लागवड करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, आपण झाडे लावले पाहिजेत, कारण तो काळाची गरज आहे झाडे लावणे. कारण झाडे नाही लावले तर येणाऱ्या काळामध्ये जे हवामान, जे आपलं टेम्परेचर आहे ते खूप वाढणार आहे. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या जागेमध्ये, शेतामध्ये झाडे लावा. तर शेतकरी मित्रांनो, चालेल, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.